शिवजयंती उत्सव सर्वत्रच मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. पुण्यामध्ये देखील शिवजयंती उत्सव विविध ठिकाणी विविध पद्धतीने साजरा होताना दिसतोय, परंतु पुण्यामध्ये संभाजी मित्रमंडळ यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीने ही शिवजयंती साजरी होताना दिसतीये. महाराष्ट्राची सध्याची असलेली परिस्थिती अधोरेखित करणारा जिवंत देखावा याचं सादरीकरण आज शिवजयंतीच्या निमित्ताने सर्वांनी केलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता सध्या काय चाललंय या विषयाची परिस्थिती आज त्यांनी दाखवलेली आहे. हा उत्सव नक्की त्यांनी कशा पद्धतीने साजरा केलाय आणि कोणकोणत्या प्रश्नांना नक्की हात घातलेला आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया. शिवसेना शहर प्रमुख संजयजी मोरे यांनी देखील या शिवजयंती उत्सवामध्ये या संभाजी मित्र मंडळामध्ये सहभाग घेत आजची ही परिस्थिती दाखवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपण बघतो शिवसेना शहर प्रमुख प्रत्येक ठिकाणी आंदोलन देखील करताना आपल्याला दिसतात, विविध विषयांना ते नेहमी हात घालताना दिसतात आणि याच माध्यमातून आज देखील त्यांनी शिवजयंतीच्या निमित्ताने आज जो काही देखावा केलेला आहे यामध्ये सहभाग घेत आताची सध्याची परिस्थिती मांडलेली आहे. चला तर पाहूया ही शिवजयंती नक्की कशा पद्धतीने साजरी केली. शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसते सर्वत्रच, परंतु पुण्यामध्ये शिवसेना शहर प्रमुख संजयजी मोरे यांनी एक अनोखा उपक्रम राबवलेला आहे. संभाजी मित्रमंडळ यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आता सध्याची जी काही परिस्थिती आहे त्याला अधोरेखित करणारा हा जिवंत देखावा आहे. संजयजी मोरे आता आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आज आपण जो काही देखावा केलाय, विविध ठिकाणी आम्ही बघतोय शिवजयंती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होती, परंतु आज आपण सध्याच्या नेहमीच आपण आंदोलन देखील करत असता आणि आजची जी काही परिस्थिती याच्यावरती आपण जिवंत देखावा सादर केलाय. काय सांगाल आताच्या या देखाव्याविषयी आणि आताच्या जयंतीविषयी?
छत्रपती शिवाजी महाराज या पृथ्वी तलावर अवतरले आणि मुघलशाहीला या भारत देशातनं, या हिंदुस्थानातनं हाकलवण्याचं काम त्यांनी या देशामध्ये चालू केलं. त्यामध्ये त्यांना फार मोठ्या प्रमाणात यश आलं आणि पुढची लढाई त्यांनी छत्रपती संभाजीराजांच्या हातामध्ये दिली. छत्रपती संभाजीराजांनी लढाया जिंकल्या, एकही न हरता एवढ्या लढाया जिंकल्या. महापराक्रमी आपला राजा छत्रपती संभाजी महाराज होते. आज त्यांचे वडील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. गेले चौदा वर्षापासून शिवसेना पुणे शहराच्या वतीनं आपण छत्रपतींच्या जीवनावर आधारित अनेक देखावे या ठिकाणी सादर करत असतो. यावर्षी आगळा वेगळा देखावा सादर केलाय. बाजी प्रभूंचा जरी आपण या ठिकाणी बाजी घोरपडेंचा देखावा आपण या ठिकाणी सादर करतोय, पण आजची परिस्थिती या महाराष्ट्रातली, या देशाची काय आहे, आज आपलं स्वराज्य गेलं कुठे, अशा प्रकारचा आपण देखावा सादर करतोय. महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये ज्या घटना घडतायत, महिलांवर अत्याचार होत आहेत, अनेक गोष्टींमध्ये या ठिकाणी सरकारचं लक्ष नाहीये. गुन्हेगारांना वाटेल तशी भूमिका आहे. हत्या होत आहेत, अत्याचार होत आहेत, चोऱ्या होत आहेत, दरोडे पडतायत, खून पडतायत, पण सरकार ढिम्म आहे. सरकारला जाग येण्याकरता जे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं म्हणून सरकारला जाग यावी म्हणून ते राज्य गेलं कुठे अशी विचारणा या आजच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त सादर केलेल्या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर मांडत आहोत.
या या देखाव्यामध्ये आम्ही बघितलं विविध प्रकारचे बोर्ड आहेत, या माध्यमातून ज्या ज्या आंदोलनामध्ये आपण काही विविध मागण्या करता या देखील यामध्ये आहेत. तर नक्की कोणकोणत्या म्हणजे प्रामुख्याने कोणकोणत्या मागण्या आहेत की ज्या तुम्ही या देखाव्यामध्ये सादर केल्या?
या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान भारतीय जनता पार्टीच्या अनेक मंत्र्यांकडनं होतोय, राज्यपालांकडनं होतोय, केंद्रीय मंत्र्यांकडनं होतोय, ते या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न केलाय. तसेच भारतीय जनता पार्टीचे अनुयायी ते सुद्धा सातत्यानं शिवाजी महाराजांचा अवमान करतायत. त्याचप्रमाणे महिलांवर अत्याचार या महाराष्ट्रामध्ये पुणे शहरामध्ये वाढलेत, त्याला वाचा फोडण्यासाठी ज्या बातम्या पेपरमध्ये आल्या आम्ही आंदोलन केलं इथं दाखवायचा प्रयत्न केलाय. सामाजिक काम करणारे अनेक या ठिकाणी मंडळी आहेत, त्यांच्या हत्या होत आहेत की ते लोकांचे खून दरोडे उघडे पाडण्याचा, खंडणी मागण्याचा प्रकार समोर आणण्याचा प्रयत्न करतायत. अशाच लोकांची या महाराष्ट्रामध्ये हत्या होती ते दाखवायचा प्रयत्न करतोय. पुण्यात स्वारगेट येथे एका तरुणीवर अत्याचार झाले, ते दडपण्याचा प्रयत्न हे सरकार करत होतं, ते शिवसेनेनं आंदोलन केलं म्हणून ते समोर आलं प्रकरण. अशा अनेक प्रकरणांना पुन्हा एकदा वाचा फोडण्याचे काम या छत्रपती शिवरायांच्या आत्मचर्य जो देखावा आम्ही सादर केलाय त्याच्या पार्श्वभूमीवर या पुण्यात आणि महाराष्ट्रात घडलेल्या घटनांचा आढावा या ठिकाणी आम्ही घेतलाय.
सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यंदाही श्री संभाजी मित्र मंडळ शिवसेना शाखा नानापेठ आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ शिवसेनेचे शहर प्रमुख संजयजी मोरे यांच्या माध्यमातून शिवजयंतीनिमित्त आम्ही यंदाच्या वर्षी आपलं स्वराज्य गेलं कुठं यावर आम्ही हा जिवंत देखावा सादर केलेला आहे. तसंच सध्याची महाराष्ट्राची पर परिस्थिती पाहता वाढती वाढती गुन्हेगारी, महागाई, भ्रष्टाचार, तर महिला असुरक्षित आहेत महाराष्ट्रामधल्या, त्यावर आम्ही हा देखावा आधारित अधोरेखित केला आहे. मग हे आमचे जमलेले सर्व मावळे आणि सहभागी.
हा बाजी घोरपडा तुमच्या कल्याणाचा सल्ला देतो आहे तुम्हाला. ऐका आमचं, ही बादशाच्या अन्नाशी मांडलेली निमक हरामी बंद करा. हे स्वराज्याचं खून सोडून द्या आणि माय बाप बादशांच्या पायाची मुकाट चाकरी करा.
आपल्या देशात आपलं स्वराज्य निर्माण करणं हा गुन्हा?
हा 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 गुन्हा याद राखा राजे. उद्या भोसल्यांच्या घरादारावरून नांगर फिरेल आणि हजरत बादशांच्या हुकमावरून कदाचित ती कामगिरी आम्हालाच करावी लागेल आणि आम्ही ती करू.
एकदा माणसांची मन मेली की उरतात फक्त जिवंत प्रेत.
बस, अजूनही बादशांचा हुकूम ऐका, आमचा सल्ला ऐका.
आम्ही हुकूम ऐकतो फक्त आमच्या आऊसाहेबांचा.
आणि सल्ला ऐकतो आमच्या राणी साहेबांचा.
मग स्वारींना आमचा एकच सल्ला आहे.
राजकारणातला?
उहुं, अंतःकरणातला.
हा, बोला बोला राणी साहेब.
म्हटलं,
हं?
निदान एखाद वेळी तरी स्वारींनी आमचा सल्ला ऐकावा.
एकदाच काय, जन्मभर. एक जन्मच काय, सात जन्म.
पुरे पुरे, ऐकेल कुणी.
<laughs> काय शोधता आहात राणी साहेब?
काय बाई चमत्कार तरी! या बुद्धिबळाच्या डावात राजा आहे, प्रधान आहे, हत्ती आहे, घोडे आहे, वाकडा चालणारा उंट सुद्धा आहे, पण पण राणी नाही.
राणी आहे ना,
कुठे?
राजाच्या अंतःकरणात.
ईश.
<laughs>
घात झाला महाराज, घात झाला. बाजी घोरपड्यानं महाराजांनी दगाबाजीनं कैद केलं आणि आपलं साम्राज्य मारून काढाया बादशाहानं फौज सोडली. शाही फौजनं भीमथडी वणाली महाराज.
<laughs> शहाजी गवसला, शिवाजीवर शाही फौज सुटली. तुम्हा दोघींची मंगळसूत्र हजरत बादशाहच्या मुठीत आहे. हुजूरनी एक हिसका दिला तर बाप लेकांच्या चिंधड्या होतील. त्या तुमच्या मंगळसूत्रातले मणी रानोमाळ उधळले जातील. कोण्या कुत्र्यालाही भोसल्याची हाडकं गवसणार नाही. बोला बोला, स्वराज्य हवंय की सौभाग्य? कपाळीचं कुंकू हवं असेल तर या हजरत बादशाहच्या पायाशी पदर पसरा आणि भीक मागा नवऱ्याच्या प्राणाची. शाही फौजानी जेजुरी ओलांडली. <laughs>
महाराजांना एवढी चिंता कशाची लागलीये?
तुम्हाला ठाऊकच आहे राणी साहेब, वडिलांचे आणि स्वराज्याचे प्राण कंठाशी आले आहेत.
तीर्थरूप साहेब कैदेत पडले आहेत. शाही फौजा स्वराज्यावर चालून येत आहेत, जेजुरी पर्यंत आल्या सुद्धा.
एवढीच चिंता?
म्हणजे थोडी झाली?
तसं नव्हे, पण मी म्हणते महाराजांना यात अवघड वाटावं असं काय आहे?
काहीच नाही. वडिलांना वाचवायचं असेल तर स्वराज्य बुडवावं लागतंय. स्वराज्य वाचवायचं असेल तर वडील मारले जाणार. काय वाचवायचं, वडील की स्वराज्य?
दोन्हीही तीर्थरूपच, मग दोन्हीही वाचवायचे. महाराजांना काय अशक्य आहे? आणि महाराज, हे करता करता मरण प्राप्त झालं तरी त्यात वाईट ते काय?
राणी साहेब.
माय भवानीनं माझ्या हाती वज्रचुडे घातले, पण तसा प्रसंग आलाच तर हळदी कुंकवाच्या सड्यावरून आपल्या पाठोपाठ ही सई चितेवर चढेल. स्वारींना माय भवानी उदंड उदंड यशच देईल. आणि म्हटलं, महाराज महाराज.
काही म्हणालात राणी साहेब?
<laughs> आणि म्हटलं, महाराजांनी असा डाव टाकून पाहावा.
कसा?
असा, शहाला काट शह महाराज, शत्रूचा जो शत्रू तो आपला मित्र.
राणी साहेब.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्री जगदंबेची इच्छा.
आणि स्वराज्यावर चालून आलेल्या शाही फौजेवर बेलसर जवळ महाराजांचा छापा पडला. हर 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 हर. महाराजांचा प्रचंड विजय झाला. शाही फौज उधळली गेली. आदिलशहाला शहाजीराजांची सुटका करावीच लागली. शहाजीराजे सुटले, स्वराज्यही बचावलं. महाराजांची आसमानी फते झाली आणि महाराजांची झडप आदिलशाही मुलखावर पडली. हर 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 हर.
आणि या चित्त्यांच्या फौजेनं छापे घालून एका पाठोपाठ एक असे बावीस किल्ले काबीज केले. पाच वर्षात स्वराज्य चौफेर वाढले.
शाबास मर्दांनो, शाबास. आता थांबायला आणि थपकायला सवडच नाही. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैल तीरापर्यंत पसरलेल्या या साऱ्या हिंदवी मुलखाचं स्वराज्य करायचंय आपल्याला. अहत तंजावर ते तहत पेशावर श्रींचं राज्य, हिंदवी स्वराज्य.
हर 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 हर.
या सर्वोच्च पराक्रमातून, त्यागातून आणि बलिदानातून आपल्या स्वराज्याची निर्मिती झाली. याला आज उणे पुढे साडेतीनशे वर्ष झाली. आज या स्वराज्याचं नेमकं काय झालं? रयतेचं राज्य असणाऱ्या शिवछत्रपतींच्या संकल्पनेतील शिवस्वराज्य आपण टिकवू शकलो का? हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. आज सर्वत्र बेदिली माजली आहे. सर्वसामान्य रयत महागाईखाली भरडली जात आहे. ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली ती लोक या सत्तेचा गैरवापर करत आहेत. सर्वत्र रयतेचं शोषण होत आहे. एका बाजूला कोट्यावधी रुपयाचा घोटाळा करणारे आरोग्यमंत्री आहेत, दुसऱ्या बाजूला कुठलाही प्रकल्प येण्याच्या आधीच खंडणी वसूल करण्याची एक यंत्रणा विकसित झाली आहे. याच्यामध्ये कार्यकर्ते, मंत्री, संत्री सगळ्यांची गर्दी झाली आहे. मराठवाड्यासारख्या भागात एका निरपराध सरपंचाचा मनाला चीड येईल अशा पद्धतीचा निर्घृण खून होतोय. महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जात आहे. माय भगिनींची अब्रू या राज्यात सुरक्षित नाही. बलात्कारी राजरोस हैदोस घालत आहेत. सरकारचे मंत्री स्वतःचे नागडे फोटो आया बहिणींना व्हॉट्सअप करून पाठवत आहेत. गद्दार शिरजोर झाले आहेत. सर्वत्र भ्रष्टाचाराचा महापूर आला आहे. न्यायालय मंत्र्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली दोषी ठरवत आहे, तरी सुद्धा कुणी राजीनामा द्यायला तयार नाही. स्वार्थी राजकारणी दिल्लीत जाऊन लोटांगण घालत आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीत गहाण ठेवला जात आहे.